हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला सकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर आराध्याचं चाललं आहे मला आळूवडी दे टिफिनला, तर त्याच्यासाठी आळूवडी करणार आहे. तर चला आता किचनमध्ये आणि तांदळाचं पीठ वापरून करणार आहे. तर थोडं थोडं तांदळाचं पीठ, बेसन आणि बाकीचं साहित्य. तर चला आता किचनमध्ये आळूवडीसोबत आहे ना मी मोदक पण करणार आहे. तर चला बाप्पा येत आहे, चार पाच दिवसावर बाप्पा येणार आहे आपले गणपती बाप्पा. तर त्यांच्यासाठी मोदक त्यांच्या आवडीचा पदार्थ पण तळून करणार आहे. तसे तर उकडीची रेसिपी येणार आहे तुम्हाला उकडीच्या मोदकांची, पण आता तळणीचे प तळणी तळून करणार आहे. तर चला मग किचनमध्ये तर दोन्ही पदार्थ नक्की बघा, आवडले तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर चला किचनमध्ये आधी आळी आळूवडी बघू, मग बघू मोदक. यात घेतलेले आहे बेसन, तांदळाचं पीठ, हवरी, हवरी म्हणजे तीळ, सफेद तीळ, घरची लाल मिरची, हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण, कोथिंबीर आणि लिंबू अर्ध अर्धा लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ, ओवा याचं मिश्रण केलं आहे. चला छान अशी आळूवडी करतो आहे आपण आज तांदळाचं पीठ वापरून. तर एक उलटं एक एकाचं टोक तिकडं करायचं, एकाचं इकडं करायचं, म्हणजे वडी छान वळल्या जाते आणि वडीला चौकोनी आकार येतो. तर चला आता याची आपण चौकोनी घडी घालणार आहे. याला पण लावून घ्यायचं आळ थोडंसं पीठ दोन्ही बाजूनी. तर आधी हा भाग मोडपीत चालायचा आणि अशी बारीक जेवढी शक्य होईल तेवढं बारीक हे करून घ्यायचं. तर चला अशा प्रकारे झालेली आहे गोल वडी. चला अशी झालेली आहे. आता वाफ देऊन घेऊ आपण. चला एक दहा मिनटं आपण वाफ देणार आहे. झाकण ठेवायचं आणि एक दहा ते बारा मिनटं वाफ द्यायची. तर चला आळूवडी बघूया, छान झाली. तर चला आळू आळूवडी छान थंड झाली, कट करून घेऊ. आणि आज मी आळूवड्या तळून घेणार आहे, नाही तर मी नेहमी तव्यावर फ्राय करते. तव्यावर थोडं तेल टाकून आणि मग फ्राय करते, पण आज आहे ना तळून घेणार आहे. आणि छान अशा पातळ झाल्या आहे. चला आता तळून घेऊ. चला वड्या सोडून घेते मी. तेल तापत ठेवलं होतं. तर चला अशा छान फ्राय झाल्या, कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
चला इथं झालेली आळूवडी आवडली असेल तर नक्की लाईक करा. कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याच रेसिपीमध्ये छान गणपती बाप्पासाठी मोदक ब बनवणार आहे मी संध्याकाळी, ते पण शेअर करणार आहे ह्याच रेसिपीमध्ये. तर चला इथं घेतला आहे एक वाटी मैदा. तर चला चवीप्रमाणे थोडं मीठ, इथं किंचित खाण्याचा सोडा घेणार आहे मी, थोडा घेतला आहे एक चिमूट. तर चला इथं अर्धा चमचा तूप घेतलं आहे मी, आपलं घरचं आहे गावठी तूप. मग हे मीठ आणि तूप छान याला मिक्स करून घ्यायचं आणि मग पीठ मळून ठेवायचं. पीठ म्हणजे मैदा. तर घट्टसर गोळा मळायचा आहे आपल्याला मैद्याचा. इथं मी मैद्याचा वापर केला आहे. मैद्याचा जर ना तसं खारीसारखे होणार आहे आपले छान मोदक कुरकुरीत. हे दहा मिनटासाठी आपण झाकून ठेवू पीठ. चला दहा एक मिनटं आपण हे पीठ झाकून ठेवू. चला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. चला मिक्सरला बारीक करून घेऊ. तर इथे वेलची पूड, जायफळ पूड नाही, मा जायफळ नव्हतं माझ्याकडं, मी नाही घेतलं, तुमच्याकडं असेल तर घ्या. इथं एक चमचा खसखस आहे, इथं काजूची भरड आहे थोडी आणि इथं बदामाची भरड. चला तूप टाकून घेऊ, थोडं तूप घेऊ, थोडं टाकून, थोडं टाकायचं. चला केस टाकून बारीक गॅस बारीक बारीक गॅसवर परतून घ्यायचा चांगला. चला इथं मी थोडं तूप घेतलं आणि यात खसखस छान हे करून घ्यायची. बघा छान फुगली आहे. यात काजू बदाम त्याचे पूड, वेलची पूड नंतर टाकायची. छान परतून घ्यायचं खोबऱ्याबरोबर, ते पण छान परतलं जातं. चला वेलची पूड टाकून घेऊ, परत एकदा परतून घ्यायचं. आपलं सारण रेडी आहे. तर चला सारण आपलं थंड झालेलं आहे. आता यात आपण पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर राहिली आहे, गरम याच्यात टाकली तर पाणी सुटतं, म्हणून मग थोडं थंड होऊ दिलं आणि मग आपण पिठी साखर टाकणार आहे. तर चला मी इथं अर्धी वाटी साखर घेतली होती, पिठी साखर आहे, तुमच्याकडं नसेल तर दळून घ्या. छान मिक्स करून घ्यायचं. तर चला सारण रेडी आहे. तर चला मैदा पण छान भिजला. तर चला असे छोटे छोटे पेढे करायचे. चला मैद्यात असे थोडी हे करायचे प्रेस आणि लाटून घ्यायची पातळ पारी.
तर चला एकसारखी गोल पारी लाटून घ्यायची. पाच सहा लाटून घेते आणि लगेच तळते, कारण मैदा असल्यामुळे ना ते थोडी पारी छोटी होऊन जाते लगेच. तर बघा ही साईज लाटली मी, अशा लाटून घेतल्या. चला आता आपण सारण भरू. तर चला आता आपण पारी घेतली. तर आधी अशी कळे कळ्या करून घ्यायच्या, तर खालून सुरुवात करायची. तर चला अशी कळ्या पाडून घेते मी आता. आधी कळ्या पाडायच्या मग सारण भरायचं. तर चला सारण भरून घेऊ. तर चला एक चमचा सारण घेतलं, छान खोल हात करायचा आपला खोलगट, आणि असे पा हे चुन्या करून घ्यायच्या. असं करून घेतला. आता छान असं अल्लाद हाताने कळ्या हे नाही झाल्या पाहिजे, असं वरपर्यंत करून घ्यायचं. तर बघा असं करून घेतला. आता सर्व याच प्रकारे करते. चला इथं तेल ठेवलं आहे मी कढईत. तर बघा असे बनवून घेतले, कसे वाटले सांगा. कळ्या छान पडल्या, भरपूर पडल्या. चला आता तळून घेऊ. चला मोदक झाले तळून, कलर कसा आला सांगा. तर चला इथं मोदक झालेले, भरपूर कळ्या झा पडलेल्या आहे आणि खूप छान असे ठिसूर झालेले. ठिसूर म्हणजे अगदी बघा असे भरपूर सारण. चला आवडले तर लाईक करा. तुळशीच्या पानांनी छान हे दिलं तर कुठल्याही पदार्थाला तुळशीच्या पानाचा मान द्यायचा असतो, प्रसाद आहे हा. चला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. तर चला इथं झालेली छान देवपूजा. आता वाजले संध्याकाळचे सात आणि मोदकाचा प्रसाद देवाऱ्यामध्ये देवांना दाखवला आहे. तर चला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर इकडे नागनरसोबा, तर त्यांना पण आज संध्याकाळी नैवेद्य दाखवून काढून घ्यायचे आहे. कारण आहे ना अमावस्या लागायला म्हणजे घरातले जेंट्स जे मंडळी असतात, पुरुष मंडळी, त्यांनी नागनरसोबाचं तोंड पाहायचं नसतं. तर आज त्यांचं पण म्हणजे काढून घेणार आहे मी नैवेद्य दाखवून.
तर चला, ही रेसिपी आवडली का? छान दिवा पण हे केला आहे. तर चला, सगळ्यांना बाय बाय. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, सगळ्यांना बाय बाय.